नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचे learn with Bhavesh या यूट्यूब चॅनलवर. आज आपण 25 मराठी सुविचार बघणार आहोत. 1. नेहमी उच्च ध्येय ठेवा व ते पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. 2. समुद्रात कितीही मोठे वादळ आले तरी समुद्र आपली शांतता कधीही सोडत नाही. 3. जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीही सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचाच होतो. 4. काही गोष्टी मिळवायला वेळ लागतो, संयम बाळगा. 5. जो काळानुसार घडतो तोच नेहमी प्रगती करतो. 6. काळानुसार बदला, नाहीतर काळ तुम्हाला बदलून टाकेल. 7. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. 8. कोणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही कमी समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. 9. प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. 10. वय आणि पैसा यावर कधीच गर्व करू नका, कारण ज्या गोष्टी मोजता येत नाही त्या संपतातच. 11. खरं जग हे वाईट लोकांमुळेच कळते. 12. पुस्तके हे आमचे गुरु आहेत. 13. पुस्तके मेंदूला चालना देतात. 14. निराशा ही प्रगतीची सुरुवातीची पायरी आहे. 15. समस्या तुम्हाला कमकुवत नाही तर मजबूत बनवायला येतात. 16. जिथे प्रेम आहे तेथे जीवन आहे. 17. सर्वात जास्त नाती ही फक्त गैरसमजामुळेच तुटतात, म्हणून बोलत चला. 18. टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रांपासून सावध राहा. 19. खूप मोठा अडथळा आला की समजावं आपण विजयाच्या जवळ आहोत. 20. लोक आपल्याला कॉपी करायला लागले की समजावं तुम्ही यशस्वी झालात. 21. अशा लोकांना शोधा जे तुमच्यासोबत वेळ घालवण्यासाठी नेहमी उत्सुक असतात. 22. मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल, पण जाणवली पाहिजे. 23. प्रत्येक दिवशी काहीतरी नवीन शिकत राहा, काय माहिती जीवनात कशाची गरज पडेल. 24. कामात वेळ घालवा, यशाची ती गुरुकिल्ली आहे. 25. शरीर पाण्यामुळे, मन सत्यामुळे तर आत्मा ज्ञानामुळे पवित्र राहतो. शेअर करा ही व्हिडिओ तुमच्या मित्रांशी आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपले चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा.